नुकताच राज्य सरकारने एक शासन आदेश जारी केलेला आहे आणि आपल्या सर्व योजनांच्यासाठी दोनशे सत्तर कोटी रुपये हे आता हे सरकार पुढच्या दोन महिन्यात खर्च करणार आहे. खरं म्हणजे ही शासकीय योजनांची प्रसिद्ध विशेष प्रसिद्धी मोहीम आहे असं दिसत नाही, तर उलट ही निवडणुकीची प्रसिद्धी मोहीम आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपला स्वतःचा प्रचार करण्यासाठी सरकारी तिजोरी वापरण्याचा एक कार्यक्रम या सरकारने हातात घेतलेला दिसतोय. निवडणुकीच्या निकालाचा अंदाज आल्यामुळे सत्ताधारी पक्ष आता प्रचंड खटाटोपात आहे आणि येनकेन मार्गाने स्वतःची प्रसिद्धी करून जनतेच्या समोर राहण्याचं काम हे सरकार करतंय. जेवढी सत्ताधारी पक्ष स्वतःची प्रसिद्धी करतील तेवढी सामान्य जनतेच्या मनात त्यांच्याबद्दल राग वाढत जाईल.